वीस वर्षापासून केळी लावतो आहे. या वर्षामध्ये यांच्या माध्यमातून माझी केळी एक्सपोर्ट झालेली आहे. हे जे तुम्ही ग्रीनरी बघताय हे फक्त त्या मिंगल पावडरची देण आहे. माझी आतापर्यंत वीस पंचवीसचीच रास यायची, आत्ता माझी यावर्षी अठ्ठावीसची रास आहे. माझ्या केळी बागेमध्ये करपा रोग आलाच नाही. ही जी तुम्हाला शायनिंग दिसते हे फक्त केला अमृतमुळेच आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव ऋषिकेश बोरले. मी Agri Search India private limited Nashik या कंपनीचा प्रतिनिधी. आपण आलेलो आहे रावेर तालुक्यातील अ, निंभोरा गावामधील प्रगतशील शेतकरी श्री गिरीश भाऊ नेते यांच्या शेतामध्ये. आपण जाणून घेऊया त्यांच्याच तोंडून त्यांचे अनुभव.
नमस्कार, माझं नाव गिरीश नेहते निंभोरा. माझा मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस झिरो सात बावन्न एकोणपन्नास. मागच्या एक वर्षापासून ॲग्रीसर्च या कंपनीशी जुडलो. मागच्या वर्षी माझ्या केळीमध्ये बऱ्यापैकी फरक जाणवून आला. महाजन साहेब आणि बोरोले साहेब यांचं शेड्यूल मला खूप आवडलं आणि <clears throat> दर आठवड्याला त्यांच्या माध्यमातून ते प्रत्येक आठवड्याला ट्रीटमेंटसाठी आम्हाला गाईड करत असतात. आणि माझा अनुभव तर असा आहे या वर्षाचा की हे बघा तुम्ही केळी बघताय, माझा या वर्षा वीस वर्षापासून केळी लावतो आहे. या वर्षामध्ये यांच्या माध्यमातून माझी केळी एक्सपोर्ट झालेली आहे. त्याबद्दल त्यांच्या कंपनीचे खूप खूप आभार. आणि त्यांचे प्रोडक्ट असे आहे, मिंगल तर त्याच्याविषयी सांगू इच्छितो की मिंग मिंगल वापरल्यानंतर हे जे तुम्ही ग्रीनरी बघताय हे फक्त त्या मिंगल पावडरची देण आहे आणि त्यांचे प्रोडक्ट सुंदर आहे. त्यांच्या प्रोडक्टमुळे माझी आतापर्यंत वीस पंचवीसचीच रास यायची, आत्ता माझी यावर्षी अठ्ठावीसची रास आहे. ॲव्हरेज अठ्ठावीस आहे, एका गाडीची नाही. माझ्या या क्षेत्रामध्ये आतापर्यंत चार गाड्या निघालेल्या आहेत, टोटल एक्सपोर्ट गेलेला आहे. ॲग्रीसर्च कंपनीचं ॲग्रीप्लस ओवे हे एक प्रोडक्ट असं आहे की आपण शेतामध्ये जे टाकलेलं आहे ते पूर्ण अन्नद्रव्य अपटेक करून घेण्याचं एक सुंदर मटेरियल आहे. आणि त्यांचंच केला अमृत, केला अमृत तर सांगायचं झालं तर ही जी तुम्हाला शायनिंग दिसते हे फक्त केला अमृतमुळेच आहे. आम्ही दुसरं प्रोडक्ट वापरले होते, हे शायनिंग आलेली नाही. शायनिंगमुळे आमचा माल एक्सपोर्ट झालेला आहे, त्याचाही आम्हाला आनंद आहे. आणि त्यांचे प्रोड महाजन साहेब आणि बोरोले साहेब यांचं शेड्यूल आम्ही तंतोतंत वापरलेलं आहे आणि त्यांचं शेड्यूल आठवड्याचं आहे. आठवड्यापरत ते येऊन आम्हाला मार्गदर्शन करतात, कोणत्या वेळेस काय सोडायचं काय नाही हे त्यांचं पूर्ण मार्गदर्शन असतं आम्हाला. त्याचा आम्हाला खूप खूप फायदा झालेला आहे. त्यांचं तसंच एक प्रोडक्ट थायोग्रीन पण आहे, सुंदर आहे, त्याच्यामुळे करपा माझ्या बागावर आलेला नाही.
करप्या आमच्या भागामध्ये करप्याचं खूप मोठं प्रमाण आहे, परंतु माझ्या केळी बागेमध्ये करपा रोग आलाच नाही. ट्रीटमेंट चांगली आहे. मला सांगावंसं असं वाटतं शेतकऱ्यांना की तुम्ही एक प्लॉट करून बघायला हर- हरकत नाही. मी तर आता अ, सर्वच केलेलं आहे यांच्या कंपनीचं. त्यांचे प्रोडक्ट खूप सुंदर आहे आणि वापरण्यासाठी अ, म्हणजे एकदम महाग नाही, व्यवस्थित आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट, वेळोवेळी ते येऊन आपल्याला मार्गदर्शन करतात. शेतकरी आपल्या कामात असतो, परंतु ते वेळ ते वेळ काढून आपल्याला व्हिजिट देतात आणि तो आपल्या अ, केळीची समस्या काय आहे ते आपल्याला जाणून स- समजावून सांगतात आणि त्याच्यानुसार ट्रीटमेंटही देतात. धन्यवाद.